सर्वांचे ANKUSH TECHNO चॅनलमध्ये स्वागत. ANKUSH TECHNO चॅनलमध्ये आपण पी एम किसान सन्मान योजना अंतर्गत रजिस्ट्रेशन I D आणि बेनिफिशरी स्टेटस कसे पाहावे हे या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. आपण ह्या चॅनलला नवीन असाल तर सर्वप्रथम हा चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि आपल्या कमेंट्स अवश्य पाठवा. आपल्याला समाधानकारक उत्तर मिळेल. सर्व शेतकरी बंधूंनो, आपण आपला सात बारा आठ अ या उतार्यानुसार न्यू फार्मर रजिस्ट्रेशनमध्ये रजिस्ट्रेशन केल्यानंतर आपला अर्ज जो आहे तो मंजूर झाला की नाही हे आपल्याला आधार कार्ड आणि कॅप्चा या आधारे स्टेटस चेक करता येते. सर्वप्रथम आपला अर्ज जो आहे तो ब्लॉक लेवलला व्हेरीफाय होतो, त्यानंतर डिस्ट्रिक्ट लेवलला व्हेरीफाय होतो, त्यानंतर स्टेट लेवलला व्हेरीफाय होतो आणि स्टेट लेवलला म्हणजे तिसऱ्या टप्प्यामध्ये व्हेरीफाय झाल्यानंतर या ठिकाणी आपल्याला स्टेटस असे दिसेल, Farmer has already been registered on P M Kisan portal, please check your status from farmer corner under beneficiary status. म्हणजेच पी एम किसान सन्मान योजना जी आहे त्यामध्ये आपल्याला रजिस्ट्रेशन I D म्हणजेच रजिस्ट्रेशन नंबर प्राप्त झालेला आहे. तो आता आपण कसा पाहावा हे आता आपण पाहूया. चला तर या ठिकाणी रजिस्ट्रेशन I D सर्वप्रथम कसा मिळवावा हे पाहूया. त्यानंतर आपल्याला आपले स्टेटस चेक करता येईल. पी एम किसान पोर्टलवर आल्यानंतर या ठिकाणी सर्वप्रथम पॉपअप विंडो क्लोज करा. New farmer registration, E K Y C, know your status हे सर्व टॅब आहे. यापैकी आपण रजिस्ट्रेशन केलेलं असल्यामुळे आणि आपली सर्व माहिती स्टेटसनुसार परिपूर्ण झाल्यानंतर आपण आपला रजिस्टर I D जो आहे तो प्राप्त करणार आहोत. या ठिकाणी नो your registration number या ठिकाणी क्लिक करा. रजिस्ट्रेशन I D मिळवण्यासाठी मोबाईल नंबर आणि आधार नंबर या दोहोपैकी एकाचा वापर करा. या ठिकाणी आधार कार्ड टाकल्यानंतर कॅप्चा कोड टाका. कॅप्चा कोड टाकल्यानंतर या ठिकाणी गेट डिटेल्स या टॅबला क्लिक करा.
आपल्या आधार कार्डला लिंक असलेल्या मोबाईल नंबरवर जो ओ टी पी आलेला असेल तो ओ टी पी या ठिकाणी एंटर करा. हा ओ टी पी जो आहे तो एंटर केल्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला स्क्रीनवर आपला रजिस्ट्रेशन I D, आपण महाराष्ट्राचे असाल तर सुरुवातीला एम एच असा असेल, त्याचबरोबर रजिस्ट्रेशन I D समोर आपले पूर्ण नाव आपल्याला पाहावयाला मिळेल. चला तर या ठिकाणी गेट डिटेल्सला क्लिक करूया. गेट डिटेल्सला क्लिक केल्यानंतर या ठिकाणी रजिस्ट्रेशन I D आणि त्या ठिकाणी ॲप्लिकंट म्हणजे अर्जदाराचे पूर्ण नाव या ठिकाणी आपल्याला स्क्रीनवर दिसते. हा जो रजिस्ट्रेशन I D आहे तो कॉम्प्युटरवर काम करत असाल आपण तर राईट क्लिक करा आणि कॉपी करा किंवा एका पानावर लिहून घ्या. ह्या रजिस्ट्रेशन I डीनुसार आपण आपलं स्टेटस जे आहे ते चेक करणार आहे. नो your status या ठिकाणी enter your registration number means I D enter करा. त्या ठिकाणी असलेला कॅप्चर कोड जो आहे तो व्यवस्थित आणि अचूक भरा. त्यानंतर गेट ओ टी पी या ठिकाणी क्लिक करा. आपल्या मोबाईलवर आलेला जो ओ टी पी आहे तो ओ टी पी या ठिकाणी टाका. ओ टी पी टाकल्यानंतर गेट डेटा या ठिकाणी क्लिक करा. आपल्याला समोर लँड सीडिंग, त्याचबरोबर Aadhaar bank account seeding status आणि E K Y C status सर्व येस येस असल्यानंतर त्या ठिकाणी लेटेस्ट इन्स्टॉलमेंट डिटेल या ठिकाणी एक ते सोळा हप्ते जे आहेत आपण त्याप्रमाणे एक दोन जो हप्ता आपला आलेला आहे.